आपण हल्ली पाहत आहोत की राज्याच्या राजकारणात वेगवेगळ्या घटना घडत आहेत. त्यात आता खंडणीचा एक नवा प्रकार समोर आलाय. खंडणी घेतली कोणाकडून तर शरद पवार गटाच्या आमदारांकडून, आणि घेतली कोणी तर कामगार नेत्याने. हे सगळं प्रकरण नक्की काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांच्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात खोट्या आरोपांच्या माध्यमातून बदनामी करणाऱ्या आणि ती थांबवण्यासाठी तब्बल 1 कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या किरण राज पुरुषोत्तम घोडके या स्वयंघोषित कामगार नेत्याला पंढरपूर शहर पोलिसांनी काल रात्री 10 लाख रुपये स्वीकारताना रंगेहात अटक केली. हे प्रकरण थेट राजकीय, औद्योगिक आणि सामाजिक पातळीवर खळबळ निर्माण करणारं ठरलंय. गेल्या काही आठवड्यांपासून घोडके यांनी अभिजीत पाटील यांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याविरोधात आंदोलनं सुरू केली होती. त्यांनी काही कामगार व व्यापाऱ्यांना सोबत घेऊन पुण्यातील साखर आयुक्तालयासमोर आंदोलनही केलं होतं, ज्यामध्ये त्यांनी कारखान्याच्या कारभारावर गंभीर आरोप केले होते. या आरोपांची कोणतीही ठोस शाश्वती नसतानाही सातत्याने समाज माध्यमांवर आणि सार्वजनिकरित्या बदनामी केली जात होती. हे लक्षात आल्यानंतर आमदार पाटील यांच्या स्वीय सहाय्यक नितीन सरडे यांनी किरण घोडके यांच्याशी संवाद साधून विचारणा केली, तुम्ही विनाकारण आंदोलन का करत आहात? त्यावर घोडके यांनी सरळ सांगितलं की जर बदनामी थांबवायची असेल तर 1 कोटी रुपये द्यावे लागतील. यानंतर आमदार अभिजीत पाटील यांनी स्पष्ट भूमिका घेत आपण चुकीचे काही केलेले नसल्यामुळे एकही रुपया देणार नसल्याचं ठामपणे सांगितलं आणि नितीन सरडे यांना थेट पोलिसांत तक्रार करण्यास सांगितलं. या तक्रारीनंतर पंढरपूर शहर पोलिसांनी एक योजनाबद्ध सापळा रचला. काल रात्री नितीन सरडे यांनी घोडके यांना फोन करून शहरातील एका मोठ्या हॉटेलमध्ये बोलावलं. त्याआधी पोलिसांच्या उपस्थितीत पंचासमक्ष 10 लाख रुपयांच्या नोटा दाखवण्यात आल्या आणि हॉटेल परिसरात पोलिसांनी दबा धरला. 8:30च्या सुमारास घोडके पैसे घ्यायला आले असता सरडे यांनी ठरवलेल्या खुणेवरून पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करत त्यांना 10 लाख रुपये स्वीकारताना रंगे हात पकडलं. यावेळी पैसे रोख स्वरूपात त्यांच्याकडून जप्त करण्यात आले. यानंतर रात्री उशिरा किरण घोडके यांच्यावर भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत खंडणी मागणे, खंडणी स्वीकारणे आणि धमकावणे या गंभीर गुन्ह्यांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याला अटक करण्यात आली. आज त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे आणि पोलीस कोठडीची मागणी केली जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी या साखर कारखान्याची ऑनलाईन फसवणूक झाल्याची घटना समोर आली होती आणि त्या मुद्द्यावर आमदार अभिजीत पाटील यांनी अधिवेशनातही आवाज उठवला होता.
अशा पार्श्वभूमीवर आता थेट आमदारालाच खंडणीसाठी धमकावलं जात आहे. यामुळे या प्रकरणाची गांभीर्यता अधिकच वाढली आहे. पोलिसांनी वेळीच केलेली ही सशक्त कारवाई केवळ एका खंडणीखोरावरची नाही, तर राजकीय आणि औद्योगिक प्रतिष्ठेवर होणाऱ्या असत्य हल्ल्यांना दिलेलं ठोस उत्तर आहे. या प्रकरणातून राजकीय दबाव, खोट्या आंदोलनांची मालिका आणि साखर कारखान्यांभोवती फिरणारा स्वार्थी स्वघोषित नेत्यांचा चेहरा पुन्हा एकदा उघड झालाय. धन्यवाद.